नमस्कार, पुनश्च एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. मिळणार हा आर्थिक लाभ, पगार आणि पेन्शन 30% ते 34% पर्यंत वाढणार. चला तर पाहूया ही अत्यंत आनंदाची अपडेट. त्यापूर्वी आपणास विनंती आहे की जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची आनंदाची बातमी सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी तसेच महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी आत्ताची एक महत्त्वाची अपडेट समोर येत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना शासनाच्या माध्यमातून दिवाळीच्या निमित्ताने बोनसची भेट मिळाली, तर केंद्रीय कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढीचाही लाभ मिळाला आहे. महाराष्ट्र राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना सुद्धा आता येत्या काही दिवसांनी महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळणार आहे. तर दुसरीकडे सरकारी कर्मचारी आठव्या वेतन आयोगाची देखील आता आतुरतेने वाट पाहत आहेत. केंद्रीय कर्मचारी असो किंवा राज्य कर्मचारी, सगळे आठव्या वेतन आयोगाबाबत उत्सुक आहेत. मात्र या नव्या वेतन आयोगात कोणकोणते बदल होतील आणि कर्मचाऱ्यांना कोणते फायदे होतील या संदर्भात अनेक चर्चा सुरू आहे. अशातच आता नव्या वेतन आयोगाबाबत एक महत्त्वाचे अपडेट समोर आले आहे. आठव्या वेतन आयोगाच्या शिफारशी 1 जानेवारी 26 पासून लागू केल्या जाणार आहेत. दरम्यान नव्या आठव्या वेतन आयोगात सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता त्यांच्या मूळ पगारात विलीन केला जाण्याची ही शक्यता आता व्यक्त केली जात आहे. यासोबतच फिटमेंट फॅक्टरमध्ये पण वाढ करण्यात येणार असून यामुळे कर्मचाऱ्यांच्या पगारावर थेट परिणाम होणार आहे. सध्या कर्मचाऱ्यांचा फिटमेंट फॅक्टर 2.57 पट आहे, जो की आठव्या वेतन आयोगात 2.86 होण्याचीही शक्यता आहे. यामुळे आता किमान पेन्शन सुमारे 25,740 पर्यंत पोहोचण्याचीही शक्यता वर्तविण्यात येत आहे. तसेच नव्या वेतन आयोगाचा फायदा सुमारे 50 लाख सरकारी कर्मचारी आणि 65 लाख पेन्शनधारकांना होणार असा एक अंदाज आहे. नव्या वेतन आयोगात पगार आणि पेन्शन सुमारे 30% ते 34% पर्यंत वाढणार अशीही अपेक्षा आता व्यक्त केली जात आहे.